आखाती देशांत निर्यातीत घट, कांद्याचे भाव घसरण्याची चिन्हे, महिनाभरापासून दर स्थिर असले तरी ते शेतकऱ्यांना परवडणारे नाही. अहमदपुरात अठ्ठावन्न हजार तीनशे हेक्टरवर खरीप पिकांना पावसाने संजीवनी, सदतीस हजार हेक्टर सोयाबीन, नऊ हजार पाचशे कापूस पीक बचावले. टोमॅटो, वांग्याला सातशे ते आठशे रुपये क्रयत भाव, तीन वर्षांनंतर यंदा प्रथमच वाढले भाजीपाल्याचे भाव, शेतकरी वर्गात समाधान. ग्रामस्थ, प्रवाशांचे हाल, नऊ वर्षांनंतरही छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गाचे काम पूर्ण. जावयाची चूक असेल तर पाठीशी घालणार नाही, मात्र ते ड्रग्ज घेत नाहीत, एकनाथ खडसेंचे ससून रुग्णालयाच्या रिपोर्टवर प्रश्नचिन्ह. संविधानात भारत आणि इंडिया दोन्ही शब्द, देवेंद्र फडणवीस यांनी दिले स्पष्टीकरण, मोहन भागवत यांच्या वक्तव्याचे केले समर्थन. शिक्षण वाचवा, विद्यार्थी वाचवा, छत्रपती संभाजीनगरात हजारो विद्यार्थ्यांची भरपावसात महारॅली, शिक्षणाचे बाजारीकरण रोखण्याची मागणी. स्वतःवर वेळ आल्यानंतर समजते की या गोष्टी काय असतात, रुपाली चाकणकरांचा रोहिणी खडसेंना टोला, विरोधकांवरही साधला निशाणा. खते, बियाणे एम आर पी पेक्षा जादा दराने विक्री, कृषी विभागाचे दुर्लक्ष, शासन दर फक्त कागदावरच, प्रत्यक्षात शेतकऱ्यांची आर्थिक लूट. सुमारे दोनशे अठरा कोटींतून अठ्ठ्याहत्तर लघुउद्योगांची उभारणी सुरू, तीन हजार लोकांना रोजगार, चिंचोळी एमआयडीसीत सर्वाधिक तीस, तर टेंभुर्णीत चोवीस कारखाने होणार. तीनदा समजून सांगेन, नंतर कारवाई करणारा मी कार्यकर्ता, अजित पवार यांचा कृषिमंत्र्यांचा उल्लेख न करता अप्रत्यक्ष इशारा. पंढरपुरात पूर स्थिती निर्माण होण्याची शक्यता, चंद्रभागेत एक लाखाहून अधिक विसर्गाने पाणी, आपत्कालीन यंत्रणा अद्यापही निष्क्रिय. राज्य सरकार धोकेबाज आणि विश्वासघातकी, रोहित पवार संतापले, लाडकी बहीण योजना आणि एक रुपयांत पीक विमा योजनेवरून टीका. वाल्मिक कराडला माझे हातपाय तोडताना पाहायचे होते, त्याच्यामागे धनंजय मुंडेंची ताकद, शरद पवार गटाचे शिवराज बांगर यांचा गौप्यस्फोट. सरकारी नोकरी, आर पी एस सी मध्ये वेटरनरीच्या अकराशे पदांची भरती, अर्ज पाच ऑगस्टपासून सुरू होतील, निवड लेखी परीक्षेद्वारे. पदमपुऱ्यातून कावड यात्रा, जय श्रीराम कावड यात्रा मित्रमंडळाचा सलग तिसऱ्या वर्षी उपक्रम, घृष्णेश्वरास गोदावरीच्या जलाचा घातला अभिषेक. भरपावसाळ्यात पाणीपुरवठ्याला ग्रहण, तीन ठिकाणी जलवाहिनी फुटली, जुन्या शहरात कमी दाबाने होणार पाणीपुरवठा.